ब्रेकिंग बातमी येते, बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी शंभर कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला आहे. सुरुवातीला खर्च एम एम आर डी ए करणार आहे आणि नंतर हा खर्च सरकार देणार आहे असं देखील कळत आहे. बाळासाहेबांचं स्मारक महापौर निवास मध्ये होत आहे आणि दादरच्या या महापौर निवासस्थानात हे बाळासाहेबांचं स्मारक प्रस्तावित आहे आणि त्यासाठी आता शंभर कोटींच्या निधीची मंजुरी जी आहे ती मिळालेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. पंकज दळवी आपले प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. पंकज, आपण बघतोय बाळासाहेबांच्या स्मारकाच्या या कामाला आता गती मिळेल.
निश्चितच स्मारकाच्या कामाचं जे गणेश पूजन आहे ते उद्या करण्यात येणार आहे बाळासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी आणि नंतर त्याच्या आदल्याच दिवशी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये राज्य सरकारनं शंभर कोटी रुपयांची जी निधी आहे तो स्मारकासाठी मंजूर केलेला आहे. स्मारकासाठी साधारणपणे शंभर कोटी खर्च जो आहे तो अपेक्षित असल्याचं सरकारने म्हटलंय. पहिला खर्च जो आहे शंभर कोटी जे आहे ते एमएमआरडीए जे आहे ते देणार आहे. एमएमआरडीए ला नंतर या पैशाचा परतावा जो आहे तो राज्य सरकारकडनं केला जाईल. एमएमआरडीएच्या एमएमआरडीए ला जे आहे ते याच्यामधून जे आहे ते आदेश देण्यात आलेले आहेत की हे पूर्णपणे काम शंभर कोटीमध्ये बसणं अपेक्षित आहे आणि हे पूर्ण काम शंभर कोटीमध्ये बसवावं. म्हणजेच एकंदरीत बाळासाहेब स्मारकाचा जो खर्च आहे तो शंभर कोटी असणार आहे आणि त्याला बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक असं नाव जे आहे ते देण्यात येईल.
बिलकुल, धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय बाळासाहेबांच्या स्मारकासाठी आता शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला आहे.